नमस्कार कृषी बांधवांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण magel tyala shettale या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण योजनेचा उद्देश, लाभार्थी निवडीचे निकष, देण्यात येणारे अनु अनुदान आणि शेततळ्याचा पाणीसाठा म्हणजे शेततळ्याची क्षमता कशी काढायची याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खालील सबस्क्राईब या बटनावर प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग पाहूया magel tyala shettale योजना. magel tyala shettale योजना अनुदान पद्धतीने राबविण्याचा निर्णय नऊ फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. शेती उत्पादनामध्ये शाश्वतता आणण्यासाठी तसेच दुष्काळावर मात करण्यासाठी शेततळे उपयुक्त असल्याने राज्यातील पर्जन्यावर आधारित कोरडवाहू शेतीसाठी पाणलोट व जलसंवर्धन जलसंवर्धन माध्यमातून जलसिंचनाची उपलब्धता वाढविणे तसेच संरक्षित व शाश्वत सिंचनाची सुविधा निर्माण करण्यासाठी magel tyala shettale ही योजना घेण्यात येत आहे. तर मग पाहूया योजनेचा मुख्य उद्देश. शेतात तळे तयार करून त्यात भूपृष्ठावरून वाहून जाणारे पाणी साठवणे व त्याचा उपयोग संरक्षित जलसिंचनासाठी करणे, त्यानंतर जलसिंचनाची उपलब्धता वाढविणे हे योजनेचे मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत एकूण एक लाख अकरा हजार एकशे अकरा तळे निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. त्यानुसार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पर्यंत एक लाख सत्तेचाळीस हजार शेततळे निर्माण करण्याचे कृषी विभाग व maharashtra शासन यशस्वी ठरले आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे निकष आहे, ते निकष पाहूया. पहिला निकष आहे शेतकऱ्याकडे त्याच्या नावावर कमीत कमी झिरो पॉईंट साठ हेक्टर दीड म्हणजेच दीड एकर जमीन असावी. कमाल जमीन धारणेची मर्यादा नाहीत. त्यानंतर शेतकऱ्याची जमीन तांत्रिकदृष्ट्या योग्य असणे आवश्यक राहील, जेणेकरून पावसाचे वाहणारे पाणी शेततळ्यामध्ये भरणे व पुनर्भरण करणे शक्य होईल. त्यानंतरचा निकष आहे सदर शेतकऱ्याने यापूर्वी शेततळे अथवा सामुदायिक शेततळे शासकीय योजनेतून लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर योजनेला प्राधान्य असतं असे याप्रमाणे की दारिद्र्य रेषेखालील शेतकरी व ज्या कुटुंबामध्ये आत्महत्या झालेली आहे त्यांच्या वारसांना निवड प्रक्रियेमध्ये ज्येष्ठता यादीत सूट देऊन आणि या व्यतिरिक्त इतर सर्व प्रवर्गातील शेततळे मागणी करणाऱ्यांची ज्येष्ठता यादीनुसार अर्थात प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य याप्रमाणे सदर योजनेअंतर्गत निवड करण्यात येईल. या योजनेचा अगोन अजून एक उद्देश आहे किंवा निकष आहे तो म्हणजे मागील पाच वर्षात किमान एक वर्ष तरी पन्नास पैसेपेक्षा कमी पैसेवारी जाहीर झालेल्या गावातील लाभार्थी या योजनेसाठी पात्र राहतील. अशा गावातील यादी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांमार्फत प्रसिद्ध केली जाईल. तर नंतर पाहूया आपण शेतकऱ्यासाठी अटी किंवा नियम कोणते आहे. पहिली अट आहे कृषी विभागाचे कृषी सहाय्यक किंवा कृषी सेवक यांनी निश्चित केलेल्या ठिकाणी शेततळे आपणास घेणे बंधनकारक असेल. त्यानंतर कार्यारंभ आदेश मिळाल्यापासून शेततळ्याचे काम आपणास पाच तीन महिन्यात पूर्ण करणे बंधनकारक राहील.
नंतरचा निकष आहे लाभार्थींना स्वतःचे राष्ट्रीयकृत बँक किंवा इतर बँकेतील खाते क्रमांक संबंधित कृषी सहाय्यक किंवा कृषी सेवक यांच्याकडे पासबुकच्या झेरॉक्ससह सादर करावा. त्यानंतर शेततळ्यासाठी आकारमानानुसार अनुदान देय होईल. जास्तीत जास्त एकूण पन्नास हजार रुपये रक्कम आपणास भेटते किंवा याचा यापेक्षा जर जास्त रक्कम आपण आपली जर खर्च झाली तर उर्वरित रक्कम आपल्याला स्वतः खर्च करावी लागते. कामासाठी कोणतीही आगाऊ रक्कम आपणास मिळत नाही. त्यानंतरचा अट आहे शेततळ्याच्या बांधावर व पाण्याच्या प्रवाह भा प्रवाहाच्या भागामध्ये स्थानिक प्रजातीच्या वनस्पतींची लागवड करावी. नंतरच्या काही अटी आहेत त्या म्हणजे शेततळ्याची निगा व दुरुस्तीची जबाबदारी संबंधित शेतकऱ्याची राहील. नंतरची अट आहे पावसाळ्यात तळ्यात गाळ वाहून येणार नाही अथवा साचणार नाही यासाठी व्यवस्था लाभार्थ्याने स्वतः करावी. त्यानंतर लाभार्थ्याच्या नावावर किंवा ज्या शेततळ्या जमिनीमध्ये आपल्याला शेततळे घ्यायचे आहे त्याची नोंद करणे, सातबारावर नोंद करणे आपणास बंधनकारक आहे. त्यानंतर मंजूर आकारमानाचे शेततळे खोदणे हे बंधनकारक राहील. शेततळ्याला इनलेट आउटलेटची सोय असावी आणि या योजनेअंतर्गत शेततळ्यासाठी प्लास्टिक अस्तरीकरण अर्जदाराला स्वखर्चाने करावे लागेल. जर आपणास शेततळे अस्तरीकरण करायचे असेल तर सन दोन हजार एकोणावीस वीस पासून एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान योजनेअंतर्गत मापदंडानुसार अनुदान देण्याचे शासनाने ठरविले आहे. त्यानंतर शेततळ्याची मागणी करण्यासाठी आपणास अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहेत. यूट्यूबवर असे खूप सारे व्हिडिओ अवेलेबल आहे की ज्यामधून तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरावा याबद्दल माहिती घेऊ शकता. त्यानंतर शेततळ्याचे आकारमान. या योजनेअंतर्गत विविध आकारमानाच्या शेततळ्यापैकी कोणत्याही एका आकारमानाच्या शेततळ्याची मागणी करता येईल. यामध्ये जास्तीत जास्त तीस बाय तीस बाय तीन मीटर या आकारमानाचे व कमीत कमी इनलेट आउटलेटसह प्रकारामध्ये किमान पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर या आकारमानाचे शेततळे घेता येईल. तसेच इनलेट आउटलेट विरहित प्रकारामध्ये किमान वीस बाय पंधरा बाय तीन मीटर या आकारमानाचे किंवा मंडळ कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांनी ठरवून दिलेल्या आपल्या शेतजमिनीच्या आकारमानानुसार शेततळे घेता येईल. आपण पाहत आहात विविध आकारमानाचे शेततळे व त्याचा पाणीसाठा आम्ही दाखवत आहोत. यामध्ये जास्तीत जास्त तीस बाय तीस बाय तीन मीटर या आकारमानाच्या शेततळ्यामध्ये एकूण बावीस लाख लिटर पाणी साठवण क्षमता निर्माण होऊ शकते. तसेच कमीत कमी पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर या आकारमानाच्या शेततळ्यामध्ये चार लाख लिटर पाणीसाठा उपलब्ध आपणास होऊ शकतो.
या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात किरण गोसावी यांचे हे शेततळे आहे. यामध्ये त्यांनी प्लास्टिक अस्तरीकरण केलेले आहे व नदीचे पाण्याचे जल उपसा सिंचनद्वारे ते शेततळ्याची भरणी करत आहात. त्यानंतर शेततळ्याची जागेची निवड कशी करावी? ज्या जमिनीतून पाणी पाझरण्याचे प्रमाण कमी आहे असे जमीन असलेली जागेची निवड करण्यात येते. त्यानंतर अशी काळी जमीन ज्यात चिकन मातीचे प्रमाण जास्त आहे अशी जमीन शेततळ्यास योग्य असते की ज्यामधून पाणी कमी पाझरून जाईल व आपणास पाणीसाठा जास्त काळ उपलब्ध राहील. त्यानंतर मुरमाड, वालुकामय, सच्छिद्र खडक किंवा खारवट अशी जमीन असलेली जागा शेततळ्यास अयोग्य असते, परंतु इनलेट आउटलेट विरहित शेत अस्तरीकरणासहित शेततळे आपण या जमिनीत घेऊ शकतो. तर आपण पाहूया शेततळ्याचा पाणीसाठा कसा काढावा. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपण खोदलेल्या शेततळ्यामध्ये पाणी किती नेमकं साठतंय किंवा त्याचा जलसाठा किती आहे. तर यासाठी एक साधं सूत्र आहे, ते म्हणजे शेततळ्यातील पाणीसाठा बरोबर ए अधिक बी भागिले दोन गुणिले डी. तर ए म्हणजे काय, भूपृष्ठावरील तळ्याची लांबी गुणिले रुंदी, ती मीटरमध्ये आपणास घ्यावायची आहे. त्यानंतर बी म्हणजे काय, तळ्याच्या खालच्या भागातील लांबी गुणिले रुंदी मीटरमध्ये, आणि डी म्हणजे तळ्याची सरासरी उंची आपणास मीटरमध्ये घ्यावायची आहे. तर शेततळ्याचा पाणीसाठा काढण्यासाठी आपण आता एक उदाहरण पाहणार आहोत. यामध्ये आपण शेततळं जे गृहीत धरलेलं आहे ते तीस बाय पंचवीस बाय तीन मीटर या आकारमानाचे आहे व त्याचा बाजू उतार एकास एक आहे. तर ए काढण्यासाठी आपणास फॉर्म्युला माहितीच आहे की भूपृष्ठावरील तळ्याची लांबी गुणिले रुंदी की जी तीस बाय पंचवीस मीटर आहे, म्हणजे तीस गुणिले पंचवीस बरोबर सातशे पन्नास. त्यानंतर तळ्याच्या खालील भागातील लांबी चोवीस मीटर व रुंदी एकोणावीस मीटर आहे, म्हणजेच बी बरोबर चोवीस गुणिले एकोणावीस बरोबर चारशे छप्पन्न आणि तळ्याची सरासरी उंची तीन मीटर आहे. तर या सर्व किमती आपण वरील सूत्रामध्ये टाकूया. तळ्यातील पाणीसाठा बरोबर सातशे पन्नास म्हणजे एची किंमत प्लस चारशे छप्पन्न म्हणजे आपली बीची आलेली किंमत भागिले दोन गुणिले सरासरी तळ्याची उंची जी तीन मीटर आहे बरोबर अठराशे नऊ घनमीटर. जर या येणाऱ्या किमतीला आपण एक हजारने गुणले तर आपला जलसाठा आपणास लिटरमध्ये समजेल, म्हणजेच तीस बाय पंचवीस बाय तीन मीटर या आकारमानाच्या शेततळ्यामध्ये एकूण अठरा लाख नऊ हजार लिटर पाणी साठवता येऊ शकते.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेततळ्याचे भूपृष्ठावरील लांबी, रुंदी तसेच शेततळ्याच्या खालील भागातील लांबी, रुंदी आणि आपली शेततळ्याची सरासरी उंची यानुसार हे सर्व मापे तुम्ही जर गोळा केली व वरील सूत्रामध्ये टाकली तर शेततळ्याचा पाणीसाठा आपण सहजपणे काढू शकतो. तर आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. Thank you.